साहेबांच्या प्रमाणे मला प्रेम द्या. आमदार डॉक्टर विश्वजीत कदम. कडेगाव येथील सभेत आज लाखोंच्या संख्येनं जनसमुदाय उसळला होता. यावेळी आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी सगळ्यांना हात जोडून नमस्कार करत आजवर साहेबांनी केलेल्या कामाची ही पोचपावती असून साहेबांप्रमाणे मला प्रेम द्या असं आवाहन आमदार विश्वजीत कदम यांनी उपस्थित जनसमुदायास केलं. लोकतीर्थच्या लोकार्पण सोहळ्यानंतर कडेगाव या ठिकाणी झालेल्या सभेला आज तुफान रेकॉर्ड ब्रेक अशी गर्दी झाली. कडेगावपासून 5 ते 7 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. 12 एकरचा मंडप आणि 1.5 लाख बैठक व्यवस्था तुडुंब भरून सुद्धा त्याच्या कित्येक पटीने लोक बाहेर उभे होते. कडेगाव नव्हे तर पश्चिम महाराष्ट्राच्या इतिहासातील न भूतो न भविष्यती अशी ही सभा मानावी लागेल.
आदरणीय श्रीमती सोनिया जी गांधी, खड़गे साहब और सबके साथ के और आशीर्वाद से मैं SANGLI में काम कर रहा हूँ. मैं राहुल जी ज़्यादा वक्त नहीं लेना चाहूँगा, मैं इतना ही कहना चाहूँगा, आज यहाँ पे सगळे तुम्ही आज मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, मी तुमच्या मनापासून आभार मानतो, हात जोडून मी तुमचे आभार मानतो की आज तुम्ही खरंच पतंगराव कदम साहेबांनी जे काम 50 वर्ष उभं केलं, जे शिक्षण क्षेत्रात उभं केलं, सार्वजनिक जीवनात उभं केलं, या महाराष्ट्रातल्या गोरगरिबांना, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना जे त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये आधार देण्याचं काम केलं, आरोग्य क्षेत्र असेल, कृषी सिंचन ताकारी टेंभूच्या माध्यमातून असेल, या जिल्ह्याला जो त्यांनी आधार दिला, हा जिल्हा जो महाराष्ट्रात आणि हिंदुस्थानावर त्यांनी झळकवला, आज त्याची खरं पोचपावती तुम्ही सगळ्यांनी इथं दिलेली आहे. आदरणीय राहुल जी, जितने लोग यहाँ पे बैठे हैं उतने से कई सारे रास्ते पे खड़े हैं, वो सिर्फ आपको देखने आए हैं, आपको सुनने आए हैं कि सब लोग जानते हैं कि महाराष्ट्र का भविष्य और देश का भविष्य सिर्फ आप कर सकते हैं. आपका बहुत बहुत धन्यवाद हमारे सब नेता का यहाँ पे. मैं आदरणीय खड़गे साहब का भी धन्यवाद देना चाहूँगा, जो हमारे साथ हमेशा हमारे साथ रहे, परिवार के साथ रहे. उनका मार्गदर्शन पिताजी को भी था और पूरे आज कांग्रेस पार्टी को और मुझे एक यूथ कांग्रेस के कार्यकर्ता के रूप से मिल रहा है. आदरणीय पवार साहब, ये हमारे पिताजी के साथ और भारतीय विद्यापीठ और ये कॉन्स्टिट्यूएंसी के साथ, मेरे कदम फैमिली के साथ हमेशा रहे. आदरणीय सुशील कुमार शिंदे जी, रमेश चेन्नीथला साहब और आदरणीय नाना पटोले जी और थोरात साहब, ये सब नेताओं का बहुत बहुत शुक्रिया मैं कहना चाहूँगा, क्योंकि पिताजी जाने के बाद इन सब नेताओं ने बहुत मुझे संभाला. थोरात साहब और नाना पटोले साहब, शिंदे साहब ने मुझे संभाला, सब नेताओं ने मुझे आधार दिया, बंटी पाटिल जी ने दिया, और ये सब नेताओं ने मुझे यहाँ पे आज ऐसी यहाँ पे लोगों की सेवा करने की ताकत दी. आज ये जो भीड़ है, ये पूरी कांग्रेस पार्टी और यहाँ पे आपको गांधी फैमिली और पतंगराव जी कदम साहब को प्यार करने वाली भीड़ है. आप इस भीड़ को नमन करने के लिए यहाँ पे इस भावना को आज रखने के लिए आज बड़ी यहाँ पे आए, मैं बहुत बहुत धन्यवाद करता हूँ. तुमच्या सगळ्यांचे आज मी खूप म्हणजे तुमचे ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट पाहत होतो, मी तुमच्या खूप मनापासून आभार मानतो. खूप खूप प्रेम तुम्ही सगळ्यांनी साहेबांवर केलं, हेच प्रेम मला द्या.
मी शपथ घेतो आज माझ्या वडिलांची की या पलूस कडेगावच्या आणि महाराष्ट्र आणि SANGLIच्या लोकांची साहेबांच्या विचारावर आणि काँग्रेस पक्षाच्या विचारावर मी सेवा करत राहील, एवढंच आज या ठिकाणी सांगतो आणि माझे मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Kadegaon.